इतके वाईट असावे का मी सांग देवा.
लक्ष्मीचे बाबा, हो मला क्षमा करा. तुमचा तो अपमान माझ्यामुळे झाला. हो, मी जर त्या निष्ठुर निर्दयी मुलाला भेटण्याचा हट्ट केला नसता तर आज तुमचा तो अपमान झाला. खरं तर मी दोषी आहे. मी मी या हातानं तुमचा हात उगारला. मला मला जगण्याचा काहीच अधिकार नाही, काहीच अधिकार नाही मला जगण्याचा.
नाही देवकी, असं नको म्हणू ग. अगं सूर म्हणतो साथ दे, देवा म्हणतो वाद दे. उन्हामधल्या या म्हाताऱ्याला फक्त तुझी साथ दे. सांग ना देवकी, अगं या विस्कटलेल्या हाडाचे सांगाड घेऊन मी कुणाच्या आधाराने जगायचं का? अगं कुणाच्या पायावर आपले डोकं ठेवायचं सांग ना. अगं या व्याकुळ झालेल्या देहाने कुणाकडे भाकर तुकड्याची आस धरायची ग? कुणाकडे? कलेक्टर झालेल्या मुलाकडे की या या येणाऱ्या जाणाऱ्या लोकांकडे? सांग ना देवकी.
हो देव, हो हो लक्ष्मीचे बाबा, एकदा का येणाऱ्या जाणाऱ्या लोकांकडे भीक मागू, पण नाव नका काढू त्या मुलाचा. तो मेलाय माझ्यासाठी आणि तुमच्यासाठी सुद्धा मेलाय तो.
नाही ग देवकी, ज्यांचा मुलगा कलेक्टर असेल आणि त्याच्या आई वडिलांना जर दुसऱ्या पुढे जर हात पसरवावे लागत असतील तर मग हे हे जीवन जगून तरी काय अर्थ ग? हे असं लाचारीचं जीवन जगण्यापेक्षा स्वतःला विष पिऊन संपवून टाकलेलं बरं. नाही जगायचं. अगं आजपर्यंत या वासुदेव वसंतकडे स्वाभिमानाने जगला, पण आता मात्र लाचारीचं जीवन जगायचं नाही आपल्याला, नाही जगायचं आपल्याला.
बरोबर, अगदी योग्य बोलता तुम्ही. नाही जगायचं असतं जीवन, आपण आपलं जीवन संपवून टाकू.
मग जा आणती विषाची बाटली आण. संपवून टाकू एकटाच. जा. जा ग. परमेश्वरा, सांग ना रे, काय कमी पडली रे माझ्या संस्कारात मुलं घडवण्यात, म्हणून ही आम्हाला शिक्षा देतोय. अरे माझा मुलगा लहानाचं मोठं केलं रे, त्याला शिकवलं.
उच्च शिक्षणासाठी बाहेर गावी पाठवलं तेव्हा त्याला नवनवीन कपडे घेऊन दिला, पण हा वासुदेव वसाके एकच एक लत्तर नेसून आजपर्यंत आपली जिंदगी चालवतोय. परमेश्वरा त्याला घासातला घास दिला रे. आम्हाला राजा राणी बनवून ठेवू असं त्याने शब्द दिला, पण काय परमेश्वरा, काय नशिबात लिहिलंस रे, काय नशीब लिहिलंस तू माझं. कुठला दोष होता रे परमेश्वरा, कुठला दोष? काय कमी केलं रे आम्ही आमच्या पोरासाठी, म्हणून आज हे दिवस पाहायला मिळतात आम्हाला.
सावकार लक्ष्मीचे बाबा, पण आधी हे विष मी घेणार.
नाही देवकी, आधी मी दे ग.
या जीवनी काही न उरले.
देवकी, लग्न करून आणलं ग या घरात तुला. ना माझी श्रीमंती बघितलीस ना माझं काय ग. मुक्या गाईप्रमाणे माझ्या मागे मागे आलीस आणि माझा संसार सुखाचा केलेस ग. इतक्या दुःखात असून सुद्धा कधी मला शब्दाने बोलली नाहीस ग. मुलगा आल्यानंतर दिवस कसे सुखात गेले. लग्न झाल्यानंतर मी साता जन्माची शपथ घेतली ग तुला. आणि या परिस्थितीमध्ये मी असा अपाय झाल्यानंतर माझी काठी माझा आधार म्हणून आजपर्यंत तू मला साथ दिलीस ग. पण मी असा अभागी माणूस आहे ग की मी ना तुझा आधार म्हणून जगलो ग.
असं बोलू नका तुम्ही, असं बोलू नका.
एकदाच जीवन संपवून टाकू.
या जन्मी काही न उरले, सुखाचे दिस मावळले, जीवनाच्या वाटेवरती.
आई
पोरी लक्ष्मी बाबा, माझ्या सोन्या काय झालं बाबा?
काय झालं?
काय झालं माझ्या
बोल ना, काय झालं? बोल बोल ना बाबा, बोल. सारं काही संपलं, सारं काही संपलं.
काय झालं पोरी? काय झालं माझ्या सोन्या? सांग ना मग.
तुमची लक्ष्मी लुटल्या गेली बाबा, तुमची लक्ष्मी लुटल्या गेली.
नाही पोरी, काय झालं?
हो
ज्याला ज्याला पती म्हणून स्वीकारलं होता तो तो नराधम होताच, पण पण तो राक्षस सुद्धा निघाला बाबा. त्याने त्याने शिवशंकर रणातला माझ्यावर बलात्कार करायला म्हणून आई बाबा, मी कायमच संपवलं त्या नराधमाला, कायमच संपवलं आणि आणि पुसून टाकलं आपल्या कपाळावरले कुंकू कायमचा. पण पण आई बाबा, अब्रूला लागलेला कलंक नाही पुसता आला, नाही पुसता आला. म्हणून म्हणून हा कलंक कायमचा सोबत घेऊन जाण्यासाठी मी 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 विष घेतला.
नाही.
बाबा तुला काय झालं?
दया गणा.
माझी वेळ.